या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नवरात्र जवळ येत आहे आणि नवरात्रीच्या दिवसामध्ये आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा असतो. तर तो कसा करायचा, तर ही सविस्तर माहिती आपण आज आपल्या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ पूर्वाभिमुख बसूनच करावा. बसण्यासाठी दशा नसलेले आसन असावे, अंगावर धूत वस्त्र किंवा सोवळे असावे. तर ग्रंथ ठेवण्यासाठी पाठ असावा. ग्रंथ हातात घेऊन वाचू नये. सप्तशतीचा पाठ स्वतःला ऐकू येईल इतक्या मोठ्या स्वरात वाचावा आणि मनातल्या मनात वाचू नये. पाठ वाचन करताना एका लयीत आवाजाचा जास्त चढ उतार न करता योग्य छंदात करावा. तसेच वाचन करीत असताना हलू डोलू नये, मध्येच कोणाशी बोलू नये, पाठ पूर्ण होईपर्यंत आसनावरून उठू नये. जांभई, शिंक, ढेकर आल्यास श्रोत्राचमन करावे. शक्यतो भोजन करून पाठ वाचू नये. घरी पाठ वाचताना न्यासाचा भाग टाळू नये. आसनबद्ध व संरक्षण हे स्वतंत्र विधी आहेत, हे लक्षात घेऊनच ते व्यवस्थित करावे. तर आपल्याला श्री दुर्गा सप्तशती पाठ सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला सर्वात प्रथम जे वाचायचे आहे ते म्हणजे दिव्य कवचम, दुसरं म्हणजे अर्गला स्तोत्रम, त्यानंतर किलक स्तोत्रम, त्यानंतर रात्री सुक्त आणि त्यानंतरून आपल्याला एक ते तेरा अध्याय हे वाचायचे आहेत. परंतु आपण कोणतीही सेवा ज्यावेळेस सुरू करतो त्यावेळेस आपण दिव्याला आपल्या साक्षी मानत असतो आणि नवरात्रामध्ये आपण अखंड दिवा हा तर लावतच असतो. परंतु आपण पाठाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला स्वामी स्तवन हे सर्वात पहिले घ्यायचे आहे आणि नंतरूनच आपल्याला देव्या कवचम, अर्गला स्तोत्रम, किलक स्तोत्रम, रात्री सुक्त हे वाचायचं आहे. तर हे वाचून झाल्याच्या नंतरून आपल्याला एक ते तेरा अध्याय हे दुर्गा सप्तशतीचे वाचायचे आहेत आणि दुर्गा सप्तीचे एक ते तेरा अध्याय वाचून झाल्यावरती तंत्रोक्त देवी सुक्त हे वाचायचं आहे. त्यानंतरून प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य, देव्यापराध क्षमापण स्तोत्र आणि एक माळ आपल्याला नवार्ण मंत्रांची घ्यायची आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा तो मंत्र आहे. अशा प्रकारे आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे. हे जे पाठ आहेत हे आपल्या कुलदेवतेची सेवा आहे आणि कुलदेवीची सेवा ही आपण जर केली तर सदैव कुलदेवी आपल्या पाठीशी उभी राहते आणि आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडीअडचणी ह्या येत नाहीत. त्यामुळे नवरात्र जवळ येत आहे आणि या नवरात्रीमध्ये आपल्याला आवर्जून दुर्गा सप्तशतीचे पाठ हे करायचे आहेत. तर तुम्हाला जेवढा वेळ भेटेल तेवढं तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. मग ह्या नऊ दिवसामध्ये तुम्ही पाच पाठ करू शकता, सात करू शकता, नऊ करू शकता, अगदी एक तीन देखील करू शकता. परंतु जेवढी जास्तीत जास्त सेवा होईल तेवढी तुम्ही करावी. अक्षरशः कुणाला जर वेळ भेटतच नसेल तर त्यांनी जर नोकरी व्यवसायाला जर जात असेल तर त्यांनी अख्ख्या नऊ दिवसामध्ये फक्त एक पाठ केला तरी देखील चालणार आहे. परंतु या नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ नक्की करायचा आहे. तर या पद्धतीने हे काही नियम पाळूनच आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.